हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर उद्या आहे सर्वपित्री अमावस्या, तर तुम्हाला अगदी छोटासा एक उपाय इथं करायचा आहे. तर ही अमावस्या आहे बघा, वर्षातून एकदाच येत असते, सर्वपित्री अमावस्या असते ती. तर हा जो पंधरवडा होता आता तो पित्र पंधरवडा चालू होता आणि तो उद्या संपणार आहे. म्हणजे ह्या अमावस्येला, सर्वपित्री अमावस्येला हा पित्र पंधरवडा पण संपतो. तर हे पंधरा दिवस असतात ते आपल्याला पितरांची सेवा करायची असते. आपल्याला यथाशक्ती जे शक्य आहे तेवढं दान करायचं असतं, आप जेणेकरून आपले पित्र शांत होतील. तर बघा, पितरांची सेवा करायला जर तुम्हाला ह्या पंधरा दिवसात नाही जमली तर अगदी छोटासा उपाय आहे तो आता ह्या अमावस्येला तुम्ही करू शकता, जेणेकरून ह्या पितरांचा चांगला आशीर्वाद तुमच्यावरती राहील. ज्याप्रमाणे आपल्याला वाटतं की देवी देवतांचा किंवा आपल्या कुलदेवतेचा, कुलस्वामिनीचा आशीर्वाद आपल्यावरती असावा, त्याचप्रमाणे पितरांचा सुद्धा चांगला आशीर्वाद असं असणं हे सुद्धा खूप गरजेचं असतं. आता आपल्या घरातील सगळेच जे मोठे आहेत ते पितरांची सेवा करतात, त्याचबरोबर म्हणजे घरातल्या सगळ्यांनाच त्याची सेवा करायची आहेत, कारण पित्र हे सगळ्यांचेच आहेत, लहानांचे मोठ्यांचे, त्यामुळे ही सेवा आपल्याला करायची आहे. अगदी साधा सोपा छोटा उपाय आहे, जेणेकरून आपले पित्र खुश होतील आणि आपल्याला आशीर्वाद देतील आणि आपला जो पितृदोष आहे तो निघून जाईल. तर वर्षातनं एकदा आपल्याला हा पित्रा पित सर्व पितृ अमावस्या येत असते आणि हा जो पितृ पंधरवडा आहे ते हे फक्त पंधरा दिवस असतात. तर फक्त वर्षातून पंधरा दिवसच आपल्याला आपल्या पितरांची आठवण करायची आहे, त्यांचं स्मरण करायचं आहे, त्यां आपल्याकडून काय चुकलं असेल तर त्यांच्याकडून आपल्याला माफी मागायची आहे. आणि अगदी छोटासा उपाय आहे तो मी तुम्हाला सांगते. तर इथं काय करायचं आहे, तुम्हाला भात घ्यायचा आहे शिजवून, अगदी एक छोटी वाटीवर भात शिजवा, त्यामध्ये मीठ अजिबात टाकू नका, अळणी भात बनवायचा आहे. तो शिजवलेला भात आहे तो एका वाटीमध्ये काढून घ्या आणि असा दा वाटीमध्ये तो दाबून बसवा आणि ती वाटी पालथी करून असं हे दुसऱ्या एका केळीच्या पानावरती घ्या किंवा पत्रवाळीवरती घ्या किंवा कोणताही एखादा पेपर घ्या, त्यावरती घ्यायचं आहे. भाताची मूठ पाडून घ्यायची आणि त्यावर चमचाभर दही घालायचं आहे आणि चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. तर काळे तीळ नक्कीच टाका यावरती, कारण जे पण आपण हा सर्व पित्री अमावस्येला किंवा पितृ पंधरवड्यावर उपाय करतो त्यावरती काळे तीळ अवश्य टाकावे लागतात, तरच तो उपाय म्हणजे आपला मानला जातो. तर थोडेसे चिमूटभर तीळ त्यावरती टाकायचे आहेत. तर ते आता आपल्याला हे जे आपण तयार केलेलं दही भात आणि त्यावरती तीळ टाकलेलं आहे हे तुम्हाला तुमच्या घरावरती ठेवा, घरा गॅलरीत ठेवा, बाल्कनीत, म्हणजे जिथं तुम्हाला जागा आहे तिथं ठेवा. दारात वरती नसेल जागा, दारात तुम्ही ठेवलं तरी चालेल. तर हे ठेवायचं आहे, त्याला हळदी कुंकू अक्षता फूल व्हायचं आहे आणि आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि माफी मागायची आहे की आपण आता जर आपण आपलं लग्न झालं असेल तर स्त्रियांचं तर सांगायचं आहे की माझ्या सासरकडचे आणि माहेरकडच्या दोन्ही पितरांना आपल्याला सांगायचं आहे की आमच्याकडून काही चुकलं झालं चूक झाली असेल तर माफी असावी आणि आम्हाला क्षमा करून तुमचा कायमच आशीर्वाद आमच्या डोक्यावरती असावा अशी प्रार्थना करायची त्यांना. तर हा अगदी छोटा उपाय आहे तो तुम्हाला ह्या अमावस्येला करायचा आहे. आणि हे तुम्ही आता आता बऱ्याच जणांचं असं म्हणणं येतं की घरावरती तर कावळे येत नाहीत, तर फक्त कावळ्यानेच हा आपण केलेला उपाय आहे, म्हणजे दही भात खावा असं काही नाही. इतर कोणत्याही पक्षाने खाल्ला तरी तो चालतो, दारात ठेवलं कुत्र्याने जरी खाल्ला तरी तो चालतो, एखाद्या मुख्य जनावरांनी खाल्ला तरी तो चालतो. तर हा उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. आणि अमावस्या बघा आता ह्यावेळी म्हणजे मंगळवारी अमावस्या रात्री नऊ अडोतीस नंतर म्हणजे साडेनऊ नंतर चालू होते आणि बुधवारी अम पूर्ण दिवस ही अमावस्या आहे. त्यामुळे तुम्हाला उद्या दोन तारखेला हा उपाय करायचा आहे बुधवारी. तर ही अमावस्या रात्री सव्वा बारापर्यंत आहे. तर हा उपाय तुम्ही सकाळी बारापर्यंत जेवढा करचाल उद्या म्हणजेच बुधवारी दोन तारखेला दोन ऑक्टोबरला तो तेवढं तुम्हाला चांगलं आहे. तर नक्कीच हा उपाय करून बघा, तुमच्यावरती तुमच्या पितरांचा चांगला आशीर्वाद राहायला नक्कीच मदत होईल आणि तुमचा तुम आपल्या डोक्यावरतीचा जो पितृदोष आहे तो निघून जाण्यास मदत होईल. तर बघा पितृ पंधरवड्यात आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं दान करायचं असतं आणि पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा म्हणून त्यांची सेवा, त्यांचं नामस्मरण करायचं असतं. त्याचबरोबर आता हा शिजवलेला आळणी भात आहे, त्यातला काही भात तुम्हाला एक वाटी आपण पितरांसाठी ठेवलेला होता, जो राहिलेला भात आहे तो घ्यायचा आहे. तर हा भात आपण खाण्यासाठी यूज करायचा नाही, तर थोडासाच शिजवून घ्यायचा आहे, त्यासाठी सेपरेट शिजवायचा. आणि राहिलेला भात आहे त्यामध्ये अजून एक दही, एक चमच्याभर दही मिक्स करा आणि हा राहिलेला भात आहे तो तुमच्या घराच्या सगळ्या बाजूने तुम्ही टाका. तर प्रत्येक अमावस्याला हा दही भाताचा उपाय तुम्ही करू शकता, जेणेकरून आपल्या आजूबाजूला जी वाईट शक्ती असते ती निघून जाण्यास, निगेटिव्हिटी निघून जाण्यास मदत होते. तर दही भाताचा हा उपाय प्रत्येक अमावस्याला तुम्ही करू शकता. तर सर्व पितृ अमावस्या आहे म्हणून आपण छतावरती वगैरे दही भात ठेवतो, पण घराभोवती प्रत्येक अमावस्याला आपल्याला कोणतीही अमावस्या असू द्या, तर जी अमावस्या येते त्याला हा उपाय तुम्हाला महिन्यातून एकदा करायचा आहे. तर ह्या अमावस्येला सुद्धा तुम्ही हा उपाय नक्की करून बघा, जेणेकरून आपल्या घ आपल्या घराच्या आजूबाजूला जी निगेटिव्हिटी असते, निगेटिव्ह एनर्जी असते ती निघून जाण्यास मदत होते. आणि दही भात म्हणजे एक गारवा किंवा शांतता मानले जाते. तर हा गारवा किंवा दही भात तुम्हाला घराच्या बाजूने नक्कीच टाकायचा आहे. तर हे दोन उपाय तुम्ही अमावस्याला नक्की करून बघा, तुमचे पितृसुद्धा खुश होतील, तुम्हाला चांगला आशीर्वाद देतील. त्याचबरोबर आपल्या घराच्या आजूबाजूची जी निगेटिव्हिटी आहे ती निघून जाईल. तर नक्कीच हा उपाय तुम्ही करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.